श्री क्षेत्र दाभडी येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळेस पंचक्रोशीतील भाविक भक्त तसेच दूरवरून आलेले सर्व भक्तांनी महाप्रसादासाठी उपस्थिती दर्शविली. सर्वत्र ख्याती अशी की 40 पंगतीने महाप्रसादाचा वाटप करण्यात येते. यावेळेस 14 ते 16 ट्रॅक्टर सेवेकरी प्रसादाची पात्रे, पुया व भाजी आणि तसेच पाण्याकरिता पाण्याची ट्रॅक्टर भाविक भक्तांसाठी इतरही व्यक्तींनी या महाप्रसादासाठी उपलब्ध करून दिले. Cameraman Pundalik, Maharashtra media TV प्रतिनिधी.
हॅलो, मी गजानन मारुती व्यवहारे, महाराष्ट्र मीडिया प्रतिनिधी, मंगरुळपीर इथून आलेलो आहो आणि आपण आज पाहत आहे दाभडी येथे महाप्रसादाचे आयोजन झालेले आहे आणि आता जी पालखी आहे ती पहिल्या नंबरपर्यंत येईल आणि इथून नंतर प्रसादाचा वाटप पूर्णपणे सुरू होणार आहे. एक नंबर. हो.
आरती करीतो सद्भावे, आरती करीतो सद्भावे, तव चरणी माता. ओम जय राघोजी नाथा, नयनी पाहता राघोजी नाथा. या श्रीवरने ते महंत, अंतरी धरुनी आस, अंतरी धरुनी आस, मनामध्ये राघोजीचा ध्यास. ओम जय राघोजी नाथा, ओम जय राघोजी, ओम जय राघोजी नाथा. काय विशी चमत्कार बहुपार, देवा घरोघरी असे तुझा गजर. त्रिभुवनी ज्यांचा वास, त्रिभुवनी ज्यांचा वास, धन्य धन्य प्राणात. ओम जय राघोजी नाथा. श्री जय राघोजी नाथा. आरती करीतो सद्भावे, आरती करीतो सद्भावे, तव चरणी माता. ओम जय राघोजी नाथा. संसार संगे बहु पिडालो रे, तारुण्य सिंधु मज सोडवी रे, तुझे नाम घेता दुःख हरावे, तुझे घेता दुःख हरावे हीच भक्तास. ओम जय राघोजी नाथा, ओम जय राघोजी नाथा, श्री जय राघोजी नाथा. आरती करीतो सद्भावे, आरती करीतो सद्भावे, तव चरणी माता. ओम जय राघोजी नाथा. दिन शुक्रवारी धरुणी विश्वास ठाम, धरुणी विश्वास ठाम, स्वामी महाराजा. ओम जय राघोजी नाथा, ओम जय राघोजी नाथा, श्री जय राघोजी नाथा. आरती करीतो सद्भावे, आरती करीतो सद्भावे, तव चरणी माता. ओम जय राघोजी नाथा. जय देव जय देव जय राघोजी राया, धूपार्पित सेमी, धूपार्पित सेमी, भावे तो पाया. जय देव जय देव. स्वज्वल अग्नी रूपाने लगे दोनासी, अहं भावे धुपे कृपे जाळीसी, त्याचा आनंद माझे मानसी, तव दर्शन मध्ये सुखय सर्वासी. जय देव जय देव जय राघोजी राया, धूपार्पित सेमी, धूपार्पित सेमी, भावे तो पाया. जय देव जय देव. सच्चिदानंदा देवा तुझ परमानंदा, परमात्मा सशी तू आनंद कंदा, पूर्ण करी देवा भक्तांच्या छंदा, अंगीकारून धुपा ब्रह्मानंदा. जय देव जय देव जय राघोजी राया, धूपार्पित सेमी, धूपार्पित सेमी, भावे तो पाया. जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंत्र पुष्पांजली वाहू हरीला, मंत्र पुष्पांजली वाहू. सगुण निर्गुण दोन्ही रूप तुझे.